नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं Maha Turning Point या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा व आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. मित्रांनो, या व्हिडिओची Pdf तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, भारत आणि अफगाणिस्तान सीमारेषेचे नाव काय? तर ऑप्शन आहे मित्रांनो बघा, पहिला आहे तराई प्रदेश, बी मेकमोहन रेषा, सी रेडक्लिफ, डी ड्युरांड रेषा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी ड्युरांड रेषा हे भारत आणि अफगाणिस्तान यांचे सीमारेषेचे नाव आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, विदा सावरकरांना शिवाजी शिष्यवृत्ती कोणी दिली? ऑप्शन आहे मित्रांनो option A Rashbehari Bose, B Shyamji Krishna Varma, C Narendra Goswami, D Ganesh Pingale. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी श्यामजी कृष्ण वर्मा यांनी विदा सावरकरांना शिवाजी शिष्यवृत्ती दिली होती. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात कोणते प्रमुख खनिज साठे आहेत? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए बॉक्साईट, बी लोह खनिज, सी चुनखडी, डी मॅग्नीज. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी मॅग्नीजचे साठे मित्रांनो भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्यात आढळून येते. बघा पुढील प्रश्न, लोकसभेवर फक्त एकच सदस्य निवडून पाठवणारे राज्य कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Sikkim, B Tripura, C Nagaland, D वरीलपैकी सर्व. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी वरीलपैकी सर्व हे लोकसभेवर फक्त एकच सदस्य निवडून पाठवणारे राज्य आहेत. कोणकोणते आहे मित्रांनो? सिक्कीम, त्रिपुरा आणि नागालँड. बघा पुढील प्रश्न, भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ कोठे सुरू करण्यात आले? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Mumbai, B Indore, C Vadodara, D Bengaluru. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी वडोदरा येथे मित्रांनो भारतातील पहिले रेल्वे विद्यापीठ सुरू करण्यात आले आहे. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, कुसुमाग्रज हे कोणाचे टोपण नाव आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला हमखास विचारला जातो. ऑप्शन आहे मित्रांनो option A Trimbak Bapuji Thombare, B Ramganesh Gadkari, C Vishnu Vaman Shirwadkar, D Pra K Atre. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी विष्णू वामन शिरवाडकर हे कुसुमाग्रज असे यांचे टोपण नाव आहे मित्रांनो. नाओमी ओसाका ही कोणत्या देशाची खेळाडू आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे ऑप्शन आहे मित्रांनो option A America, B Switzerland, C Netherland, D Japan. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी जपानची नाओमी ओसाका ही टेनिसपटू खेळाडू आहे मित्रांनो. कोणती? टेनिसपटू. तर कोणत्या देशाची आहे? जपान या देशाची आहे. बघा पुढील प्रश्न, 1857च्या उठावात कोणती घोषणा प्रथमच देण्यात आली होती? तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए जय हिंद, बी चलो दिल्ली, सी वंदे मातरम, डी हिंदुस्तान हमारा है. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी चलो दिल्ली असा नारा मित्रांनो 1857च्या उठावामध्ये प्रथम देण्यात आले होते मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, बर्ड फ्लू हा आजार मानवामध्ये कोणत्या देशात आढळून आला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे. तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए चीन, बी भारत, सी रशिया, डी अमेरिका. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी रशिया या देशामध्ये मित्रांनो बर्ड फ्लू हा आजार मानवामध्ये प्रथमच आढळून आलेला आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, संत एकनाथ महाराजांची समाधी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Dehu, B Alandi, C Paithan, D Aurangabad. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी पैठण येथे मित्रांनो संत एकनाथ महाराजांची समाधी आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या समुद्राची क्षारता सर्वाधिक आहे? ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए कॅस्पियन समुद्र, बी भूमध्य समुद्र, सी अरल समुद्र, डी मृत समुद्र. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी मृत समुद्र या समुद्राची क्षारता सर्वाधिक आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, बुध या ग्रहाचा परिभ्रमण काळ किती दिवस असतो? तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए 98 दिवस, बी 88 दिवस, सी 84 दिवस, डी 89 दिवस. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 88 दिवसाचा काळ मित्रांनो परिभ्रमण काळ बुध या ग्रहाचा असतो मित्रांनो. कोणत्या? बुध या ग्रहाचा परिभ्रमण काळ 88 दिवस असतो. बघा पुढील प्रश्न, भिलाई लोह पोलाद प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Chhattisgarh, B Jharkhand, C Odisha, D Paschim Bengal. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए छत्तीसगड येथे मित्रांनो भिलाई लोह पोलाद प्रकल्प आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, गिरसप्पा धबधबा कोणत्या नदीवर आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो, option A Kaveri, B Krishna, C Godavari, D Sharavati. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी शरावती नदीवर मित्रांनो गिरसप्पा धबधबा आहे मित्रांनो. तसेच याला जोगधबा असे सुद्धा म्हटले जाते. बघा पुढील प्रश्न, जगातील पहिला 100% सेंद्रिय देश कोणता आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. बघा ऑप्शन आहे मित्रांनो, option A Bhutan, B Israel, C Ireland, D Sri Lanka. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए भूतान हा जगातील पहिला 100% सेंद्रिय देश आहे. बघा पुढील प्रश्न, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण कोणत्या वर्षी झाले होते? तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए 1 जानेवारी 1948, बी 1 जानेवारी 1949, सी 1 जानेवारी 1950, डी 1 जानेवारी 1952. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 1 जानेवारी 1949 रोजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे राष्ट्रीयकरण झाले होते. बघा पुढील प्रश्न, मनुष्यामध्ये एकूण किती गुणसूत्रे असतात? ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए 44, बी 47, सी 46, डी 48. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी 46 गुणसूत्रे मित्रांनो मनुष्यामध्ये आढळून येतात. बघा पुढील प्रश्न, पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेचे विसर्जन कोण करतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे ऑप्शन ए राष्ट्रपती, बी उपराष्ट्रपती, सी लोकसभा सभापती, डी लोकसभा उपसभापती. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए राष्ट्रपती हे पंतप्रधानांच्या सल्ल्याने लोकसभेचे विसर्जन करतात. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, समाजस्वास्थ्य हे मासिक कोणी सुरू केले होते? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Dhondo Keshav Karve, B न्यायमूर्ती रानडे, सी बेहरामजी मलबारी, डी रघुनाथ धोंडो केशव कर्वे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो डी रघुनाथ धोंडो केशव कर्वे यांनी समाजस्वास्थ्य हे मासिक सुरू केले होते. बघा पुढील प्रश्न, माजुली हे जगातील सर्वात मोठे नदीय बेट कोणत्या नदीवर आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो, परीक्षेला विचारला गेलेला आहे प्रश्न. ऑप्शन आहे मित्रांनो option A Ganga, B Brahmaputra, C Sindhu, D Yamuna. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी ब्रह्मपुत्रा नदीवर जगातील सर्वात मोठे नदीय बेट आहे मित्रांनो. तो कोणते आहे? माजुली हे बेट ब्रह्मपुत्रा या नदीवर आहे. मुशी या नदीकाठी कोणते शहर वसले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Bengaluru, B Secunderabad, C Hyderabad, D Vijayawada. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी हैदराबाद हे शहर मुशी या नदीकाठी वसले आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, देशातील सर्वाधिक नागरी लोकसंख्येचे राज्य कोणते? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Maharashtra, B Delhi, C Uttar Pradesh, D Tamil Nadu. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक डी तामिळनाडू हे देशातील सर्वाधिक नागरी लोकसंख्येचे राज्य आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, महसूल खात्याचे ग्राम पातळीवरील दप्तर कोण सांभाळतो? ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए मंडळ अधिकारी, बी ग्रामसेवक, सी तलाठी, डी कोतवाल. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी तलाठी हा महसूल खात्याचे ग्राम पातळीवरील दप्तर सांभाळतो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, दिलवाडा मंदिर कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Jaipur, B Mount Abu, C Ajmer, D Hyderabad. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी माउंट अबू येथे मित्रांनो दिलवाडा मंदिर आहे मित्रांनो. कुठे? माउंट अबू येथे दिलवाडा मंदिर आहे. बघा पुढील प्रश्न, एकलहरी औष्णिक विद्युत केंद्र कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Nashik, B Ahmednagar, C Bhusawal, D Aurangabad. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए नाशिक येथे मित्रांनो एकलहरी औष्णिक विद्युत केंद्र आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, दक्षिण पूर्व रेल्वेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Secunderabad, B Chennai, C Kolkata, D Hooghly. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कोलकाता येथे मित्रांनो दक्षिण पूर्व रेल्वेचे मुख्यालय आहे. बघा पुढील प्रश्न, राज्यसभेत जास्तीत जास्त किती सदस्य असतात? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो, ऑप्शन ए 500, बी 250, सी 288, डी 238. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 250 सदस्य मित्रांनो जास्तीत जास्त राज्यसभेमध्ये असतात. बघा पुढील प्रश्न, मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम कोणते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हा प्रश्न मित्रांनो MPSC तसेच सरळ सेवा भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे मित्रांनो कलम 52A, बी कलम 50, सी कलम 51A, D कलम 50A. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक सी कलम 51 ए मित्रांनो मूलभूत कर्तव्याशी संबंधित कलम आहे मित्रांनो. बघा पुढील प्रश्न, कोणता दिवस राष्ट्रीय विज्ञान दिवस म्हणून साजरा केला जातो? तर ऑप्शन आहे मित्रांनो ऑप्शन ए 27 फेब्रुवारी, बी 28 फेब्रुवारी, सी 29 फेब्रुवारी, डी 26 फेब्रुवारी. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक बी 28 फेब्रुवारी रोजी मित्रांनो राष्ट्रीय विज्ञान दिवस साजरा करण्यात येतो. पुढील प्रश्न आहे मित्रांनो, खालीलपैकी कोणाला स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक म्हटले जाते? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर ऑप्शन आहे मित्रांनो option A Lord Ripon, B Lord Lytton, C Lord Dufferin, D Lord Dalhousie. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक ए लॉर्ड रिपन यांना आपण स्थानिक स्वराज्य संस्थेचे जनक असे म्हटले जाते मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो सामान्य ज्ञानावरील महत्त्वाचे प्रश्न आपण बघितलेले आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करायला सुद्धा विसरू नका. तसेच मित्रांनो या व्हिडिओची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. धन्यवाद.